नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खूप लोकांना होतो, पण त्याबद्दल गैरसमजही खूप आहेत. हो, आपण बोलतोय मायग्रेनबद्दल. ही फक्त एक साधी डोकेदुखी नाहीये, तर त्याहून खूप काही वेगळं आणि गंभीर आहे.
हे वाक्य "डोकेदुखी तर सगळ्यांनाच होते, त्यात एवढं काय", हे ऐकल्यावर ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे त्यांना नक्कीच राग येत असेल, नाही का? कारण सुरुवातच इथून होते की हा फरकच अनेकांना कळत नाही. मायग्रेनचा अनुभव घेणाऱ्यांसाठी ही फक्त डोकेदुखी नसते आणि हा गैरसमजच खूप त्रासदायक असतो.
बरं, मग फरक नेमका आहे तरी काय? याला समजून घेण्यासाठी एक खूप छान उदाहरण आहे. समजा साधी डोकेदुखी म्हणजे आपला मेंदू थोडासा थकला आहे, त्याला आरामाची गरज आहे. पण मायग्रेन? मायग्रेन म्हणजे मेंदूत आलेलं एक प्रचंड मोठं न्यूरोलॉजिकल वादळ आहे. हो, वादळच.
आणि हे जे वादळ आहे ना, ते फक्त डोकं दुखवून थांबत नाही. त्याच्यासोबत बऱ्याच गोष्टी येतात. म्हणजे डोकं असं ठणकतं की काहीच सुचत नाही, तेही बऱ्याचदा एकाच बाजूला. सोबत मळमळ आणि उलट्या होतात. एवढंच नाही तर साधा प्रकाश किंवा छोटा आवाजही सहन होत नाही. आणि काही लोकांना तर डोळ्यासमोर विचित्र चमक किंवा लाईट्स दिसतात, ज्याला ऑरा म्हणतात. हे सगळं सामान्य डोकेदुखीमध्ये कुठे असतं?
तर आता पुढचा प्रश्न, हे अटॅक्स येतात कुठून? ते आपोआप येतात का? नाही, यामागे काही ना काही कारण नक्की असतं. या कारणांना ट्रिगर्स असं म्हणतात. आणि मायग्रेनवर नियंत्रण मिळवायचं असेल तर सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम म्हणजे आपले हे ट्रिगर्स ओळखणं. आणि हे ट्रिगर्स म्हणजे काहीतरी खूप मोठं असेल असं नाही. खरं तर आश्चर्य वाटेल, पण आपल्या रोजच्या रुटीनमधल्या अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मायग्रेनला आमंत्रण देऊ शकतात. जसं की झोप खूप कमी झाली किंवा अगदी खूप जास्त झाली तरी त्रास होऊ शकतो. म्हणजे बघा, वीकेंडला आरामात उशिरा उठणंसुद्धा काही लोकांसाठी ट्रिगर ठरू शकतं. किंवा मग जेवण, वेळेवर जेवलं नाही, रक्तातील साखर कमी झाली की झाला त्रास सुरू.
बरं, हे झालं आपल्या सवयींचं. पण गोष्ट इथेच थांबत नाही. ट्रिगर्स आपल्या आजूबाजूच्या वातावरणात सुद्धा लपलेले असू शकतात. म्हणजे बघा, कडक ऊन लागलं किंवा पावसाळ्यात अचानक दंपटपणा वाढला तरीही मायग्रेन येऊ शकतो. इतकंच काय, परफ्यूम किंवा अगरबत्तीसारखा एखादा तीव्र वाससुद्धा कारण ठरू शकतो. आणि सगळ्यात मोठा आणि कॉमन ट्रिगर म्हणजे स्ट्रेस. हो, तणाव.
आता आपण एका अशा ट्रिगरबद्दल बोलणार आहोत जो खूपच इंटरेस्टिंग आहे आणि खरं सांगायचं तर खूप लोकांना गोंधळात टाकतो. तो म्हणजे आपला रोजचा चहा आणि कॉफी. हो, त्यामधलं कॅफीन. तर मग चहा आणि कॉफी हे मायग्रेनसाठी मित्र आहेत की शत्रू? हा प्रश्न अनेकांना पडतो आणि याचं उत्तर सरळ हो किंवा नाही असं नाहीये. खरं तर ते थोडं गुंतागुंतीचं आहे.
आणि ही गुंतागुंतच कॅफिनचा विरोधाभास आहे. म्हणजे बघा, कॅफिनची दुहेरी भूमिका आहे. जर तुम्ही थोड्या प्रमाणात कॅफिन घेतलं तर ते रक्तवाहिन्यांना आकुंचित करून डोकेदुखी थांबवायला मदत करतं. काही पेनकिलर्समध्ये सुद्धा कॅफिन असतं, ते याचमुळे. पण जर तुम्ही तेच कॅफिन खूप जास्त प्रमाणात घेतलं किंवा समजा तुम्हाला रोज चहा कॉफी प्यायची सवय आहे आणि ती अचानक बंद केली, तर तेच कॅफिन रिबाउंड हेडेक किंवा थेट मायग्रेनचा अटॅक आणू शकतं. कमाल आहे ना?
चला, आता या कॅफिनच्या गुंतागुंतीतून बाहेर येऊया आणि मायग्रेनबद्दलच्या काही मोठ्या गैरसमजांना दूर करूया. कारण जोपर्यंत आपण वास्तव काय आहे हे समजून घेत नाही, तोपर्यंत योग्य उपाय कसे करणार?
सगळ्यात मोठा आणि कॉमन गैरसमज तो म्हणजे ॲसिडिटी. अनेकांना वाटतं की गॅस किंवा ॲसिडिटीमुळे त्यांचं डोकं दुखतंय. पण खरं सांगू, सत्य याच्या अगदी उलट आहे. गॅस आणि मळमळ हे मायग्रेनचं कारण नाही, तर ते मायग्रेनचं लक्षण आहे.
मग नक्की घडतं तरी काय? बघा, खरा क्रम असा आहे. सगळ्यात आधी मायग्रेनचा अटॅक मेंदूमध्ये सुरू होतो. त्यानंतर मेंदू शरीराला असे सिग्नल पाठवतो ज्यामुळे आपली पचनक्रिया एकतर खूप हळू होते किंवा काही वेळासाठी थांबतेच. आणि याचा परिणाम म्हणून मग आपल्याला गॅस, पोट फुगल्यासारखं वाटणं किंवा मळमळ होणं अशी लक्षणं जाणवतात. म्हणजे सुरुवात पोटात नाही, तर मेंदूत होते.
आणि दुसरा एक खूप मोठा गैरसमज जो अनेकांना मानसिक त्रास देतो, तो म्हणजे हे सगळं तुझ्या मनात आहे. नाही, हे अजिबात खरं नाही. मायग्रेन ही कोणतीही मानसिक समस्या किंवा कमजोरी नाही. तो एक खराखुरा बायोलॉजिकल म्हणजे जैविक आणि गुंतागुंतीचा न्यूरोलॉजिकल आजार आहे. हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, तर आता आपण गैरसमज दूर केले आहेत. आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, ते म्हणजे यावर नियंत्रण कसं मिळवायचं. असे कोणते उपाय आहेत जे आपल्याला मायग्रेन मॅनेज करायला मदत करू शकतात? आणि यातलं सगळ्यात प्रभावी आणि शक्तिशाली साधन म्हणजे मायग्रेन डायरी. हो, एक साधी वही किंवा डायरी. ही डायरी आपल्याला आपले ट्रिगर्स ओळखायला मदत करते. म्हणजे अटॅकच्या आधीच्या 24 तासात आपण काय खाल्लं, आपली झोप कशी झाली, काही तणाव होता का, या सगळ्याची नोंद ठेवणं.
ही डायरी वापरायची कशी? खूप सोपं आहे. तीन स्टेप्स आहेत. पहिली स्टेप, जेव्हाही अटॅक येईल त्यानंतर शांतपणे आठवून लिहा की आदल्या दिवशी काय खाल्लं, झोप कशी झाली, काही स्ट्रेस होता का. दुसरी स्टेप, हे काम कंटाळा न करता किमान 2-3 महिने सातत्याने करा. आणि तिसरी स्टेप, 2-3 महिन्यानंतर ती डायरी पुन्हा वाचा आणि त्यात काही पॅटर्न दिसतोय का ते शोधा. तुम्हाला तुमचे वैयक्तिक ट्रिगर्स नक्की सापडतील.
डायरी तर आहेच, पण त्यासोबतच आपल्या जीवनशैलीत काही महत्त्वाचे बदल करणंही खूप फायद्याचं ठरतं. जसं की झोपेची वेळ ठरवून घ्या आणि तीच वेळ रोज पाळा, अगदी वीकेंडला सुद्धा. जेवण कधीही टाळू नका आणि भरपूर पाणी प्या, कारण डिहायड्रेशन हे सुद्धा एक मोठं ट्रिगर आहे. आणि हो, डायरीतून जे ट्रिगर्स सापडले आहेत ते जाणीवपूर्वक टाळा.
यासोबतच काही सोपे नैसर्गिक उपायसुद्धा करून बघायला हरकत नाही, जसं की आलं. अटॅकची सुरुवात जाणवताच आल्याचा छोटा तुकडा चघळल्यास मळमळ कमी व्हायला मदत होते. मॅग्नेशियमची कमतरता सुद्धा मायग्रेनशी जोडलेली आहे, त्यामुळे पालक, बदाम यांसारखे पदार्थ आहारात ठेवा. आणि लॅव्हेंडर तेलाचा सुगंध, तो अटॅकच्या वेळी थोडं शांत वाटायला मदत करू शकतो.
आणि आता सगळ्यात शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न स्वतःला विचारा की येणारे अटॅक्स खूप तीव्र असतात का, किंवा ते महिन्यातून 4-5पेक्षा जास्त वेळा येतात का? जर याचं उत्तर हो असेल तर फक्त घरगुती उपाय किंवा जीवनशैलीतील बदल पुरेसे नाहीत. अशावेळी अजिबात वेळ न घालवता एका चांगल्या न्यूरोलॉजिस्टचा म्हणजे मेंदुविकार तज्ज्ञाचा सल्ला घेणं अत्यंत गरजेचं आहे.